ट्रॅक्टर संघटनेचा हमारी मांगे, हमारा देश दिलंच पाहिजे.
जे आम्ही कामं करतो त्याच्या आमच्या निधी अव- अभावी जवळपास ना नांदेड जिल्ह्यामध्ये आमचे आणि महाराष्ट्रामध्ये एक लाख आठ हजार अ, कोटी रुपये अ- अडकलेले आहेत. आणि शासनाने आम्हाला अ, म्हणजे अ, नेहमीच अ, खोटे आश्वासन दिले. सर्व डिपार्टमेंटला, जसं पाणी पुरवठा डिपार्टमेंट आहे, पी डब्ल्यू डिपार्टमेंट आहे, सर्व डिपार्टमेंटने आम्हाला खोटे आश्वासन देऊन आमच्याकडनं कामं करून घेऊन महाराष्ट्राचा विकास तर करून घेतला, पण त्या विकासामध्ये त्या त्यांना अतिशय जनतेने साथ देऊन महा महायुतीला भरपूर मतांनी निवडून दिलं, पण त्याची जाणीव महायुतीच्या सरकारने आणि मुख्यमंत्री महोदयांनी ठेवली नाही. आणि आज आम्हाला अक्षरशः म्हणजे दहा हजार, पाच हजार, दोन हजार रुपयाला सुद्धा आम्ही महाग आहोत, डिझेल पेट्रोलला महाग आहोत. तरी आमची विनंती शासनाला, आम्ही वारंवार विनंती केली.
अध्यक्ष, पाणी पुरवठा संघटना, जिल्हा शाखा नांदेड. राज्यातील पाणी पुरवठा विभागातील जलजीवन मिशन योजनेचे कमीत कमी बारा हजार कोटी रुपये थकलेले आहेत. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये दीडशे कोटी ते दोनशे कोटीच्या जवळपास बिले थकलेली आहेत. गेल्या दीड वर्षापासून सर्व कंत्राटदार कामाच्या व्यापामुळे एकही रुपया अजून दीड वर्षापासून मिळालेला नाही. त्यामुळे सर्वच कंत्राटदार मेटाकुटीला आलेले आहेत. पाईपवाले, सिमेंट, लेबर या सर्व लोकांचे पैसे दीड वर्ष म्हणजे आज देतो, उद्या देतो, परवा देतो असं करीत आम्ही मार्च पर्यंत देऊ तसं सांगितलं होतं. मार्चही गेलं, पुन्हा एक वर्ष संपल्याच्या नंतर परत अजून चार महिने संपले तरी शासन आम्हाला पैसे देण्याचा मार्ग घेत नाही, नाव घेत नाही. तरी मला शासनाला एवढी विनंती करायची आहे, प्रशासन आज देतो उद्या देतो म्हणून वेळ काढूपणा करून हात वर करताय. तरी आम्हाला जर ह्या आठ दिवसात दहा दिवसात जर बिले नाही मिळाले तर आम्हाला आझाद मैदानावर.